नमस्कार भावांनो, भूत, आत्मा, प्रेतात्मा, रहस्य किंवा हॉरर या कॅटेगरीतली तसं मराठीमध्ये खूप कमी पिक्चर निघतात. जर मागच्या वेळी जर विचार करायला गेला तर लपाछपी नावाचा एक मराठी चांगला पिक्चर आला होता. त्याच्यानंतर तुंबाड हा चांगला आला. तुंबाडनं पैसे त्यावेळी मिळवले नाही, पण नंतर री रिलीज होऊन त्यानं पैसे चांगलेच मिळवले. आता यासाठी सांगतोय की जारण नावाचा एक नवीन आता पिक्चर येतोय, ज्याचा नुकताच मी ट्रेलर बघितला. खरोखर आता मागच्या वर्षी बघा, शैतान नावाचा अजय देवगण, आर माधवन यांचा जो गुजराती पिक्चरवरून रिमेक केला होता, त्या पिक्चरनं बक्कळ पैसा मिळवला. आता त्याच निमित्तानं हॉररची कॅटेगरी अशी असते ना की लोक हे खेचून आणले जातात, फक्त पिक्चर त्या क्वालिटीचा पाहिजे. आता ट्रेलर बघून तर असं वाटतंय की हॉरर एलिमेंट एक नंबर आहे याच्यामध्ये, त्याबद्दल काही वादच नाही. मला या ट्रेलरमधलं सगळ्यात चांगलं आवडलं ते म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिक. आता कलाकार तसं बघायला गेलं तर टीम चांगली आहे. अमृता सुभाष हे मराठीमध्ये येत आहे, त्याच्यानंतर अनिता दाते यांचा लुक मला जबरदस्त वाटला. शेवटला थोडीशी झलक आहे पण एक नंबर. जे ते त्यांचा याच्या आधी मला तो आपला कुठला, अरे नाव विसरलो, सस्पेन्स थ्रिलर कॉमेडी या कॅटेगरीतला होता बघा, नाव विसरलो, ते नाव जरा क कमेंटमध्ये लिहा. त्याच्यामध्ये आपले स्वप्नील जोशी पण होते बघा. हां, तो चांगला होता सस्पेन्स थ्रिलर या कॅटेगरीतला, मोकाशी, परेश मोकाशी सर यांचा होता. आता यातले त्यांचं जे काय म्हणजे काय म्हणतोय आपण डिरेक्शन, आता पिक्चर रिलीज झाल्यावर पण कळेल, पण सिनेमॅटोग्राफी जी काळ्या जादूच्या पिक्चरसाठी पाहिजे, जे जादूटोणासाठी, ते चांगलं शोभतं, एकदम डार्क असे रियालिटी वाटते. हॉरर एलिमेंट चांगला वाटतोय कारण बॅकग्राऊंड म्युझिक मस्त वाटलं. बाकी ट्रेलर बघून मी तर एक्साइट झालो खरंच. आता लपाछपीच्या लेवलचा किंवा तुंबाडच्या लेवलचा हा पिक्चर असेल असं वाटतंय. बाकी तुम्हाला ट्रेलर बघून काय वाटलं ते तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये करा. आणि जे काय मराठी दिग्दर्शक निर्माते बोंबलतात ना की थिएटरला लोकं येत नाहीत, लोकं येत नाही, पण असे पिक्चर आले तर नक्कीच लोकं येतील.